नमस्कार, मी वैद्य सत्यव्रत नानल मुंबईहून Saamanaच्या हेल्दी वेल्दी या मालिकेतील आजच्या भागात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. chikungunya नावाने आधुनिक निदान होत असलेल्या एका रोगाचे अनेक रोगी आजकाल पाहायला मिळतात. आयुर्वेदानुसार ताप आणि तापाचे वेगवेगळे प्रकार आणि त्यानंतर होणारे शरीरावर परिणाम यांचा विचार जर करायचा म्हटला तर खूप मोठा विस्तृत असा दायरा होतो. साधं ज्वर असं म्हटलं तापामध्ये तर आयुर्वेदाने सामान्यतः 7 आणि त्यानंतर विशेष मिळून 52 प्रकारचे तापांचे प्रकार सांगितलेले आहेत, ज्याच्यामध्ये काही अवस्थांमध्ये अशा प्रकारे सांध्यांमध्ये विकृती निर्माण होणं, सांध्यांमध्ये त्रास सुरू होणं आणि तो फार लांबपर्यंत चालणं, क्वचित प्रसंगी सांधे खराब होऊन आयुष्यभरासाठी पंगुत्व येणं किंवा काही ना काही स्वरूपात त्रास शरीरातच राहणं हे दिसतं. त्यामुळे योग्य वेळी काळजी घेणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि दुर्लक्ष अजिबात करायचं नसतं. आता औषधं ही आपापल्या वैद्यांना भेटून आपण सर्व घेऊच शकतो, पण याच सोबत काय करावं पथ्य म्हणून, इतर उपचार काय करावेत या गोष्टीबद्दल आज आपण समजून घेऊया. तर पथ्यामध्ये साधारणतः सूज येणारे पदार्थ हे शक्यतो आपल्या आहारातून बंद केले गेले पाहिजे. तर आयुर्वेदानुसार सूज येणारे पदार्थ म्हणजे दही, केळी, त्यानंतर मासे, शेलफिश कॅटेगरी, तळलेले पदार्थ, खारवलेले पदार्थ, जास्त प्रमाणात मीठ, बेकरीचे पदार्थ, त्यानंतर लाल भोपळा, मशरूम, तेल असलेल्या बियांसारखे प्रकार, हे सर्व प्रकार हे शरीरामध्ये गेल्यानंतर आपल्याला विविध प्रकारचे त्रास देतात आणि सूज टिकवून ठेवायला फायदा करत असतात. त्यामुळे शक्यतो हे पदार्थ आपल्या खाण्यातून कायमसाठी आवर्जून वर्ज्य केले तर हाच रोग नाही, इतरही अनेक रोग होण्याची शक्यता आपण टाळत असतो. याचबरोबर शिळे किंवा बाजारातले तयार रेडी टू ईट पदार्थ खाणं ही सुद्धा अतिशय वाईट सवय आहे आणि ती कृपा करून प्रत्येकाने लवकरात लवकर सोडली तर अनेक रोग होण्याची शक्यता आपण टाळू शकतो. आता ह्याच्याच बरोबर काय जास्त प्रमाणात खावं किंवा काय जास्त प्रमाणात घ्यावं ज्यांनी फायदा होईल असा जर विचार केला तर सगळ्यात अतिउत्तम आणि निर्धोक असा उपाय म्हणजे दिवसभरात जेव्हा जेव्हा आपल्याला गरज असेल त्यावेळेला कोमट पाणी घोट घोट पिणे. खूप जास्त प्रमाणात पाणी पिणे हे अपेक्षित नाहीये. दिवसा उजेडी जेव्हा केव्हा गरज असेल तेव्हा, म्हणजे औषधांच्या बरोबर असो, अन्नाबरोबर असो, इतर वेळेला तहान लागलेली असेल तर असो, ज्या ज्या वेळेला लागेल त्या त्या वेळेला घोट घोट कोमट पाणी पीत राहणे, याच्यामुळे अतिशय चांगला फायदा व्हायला सुरुवात होते. दुसरा एक प्रकार म्हणजे धणे, जिरं, बडीशोप हे प्रत्येकी समान मात्रेत घेऊन 1 कप पाण्यामध्ये 1 मिनिट चहासारखं उकळावं आणि ते उकळून झाल्यानंतर ते गाळून घ्यावं. ह्या गाळलेल्या पाण्याबरोबर कोमट असतानाच हे पाणी रात्री झोपताना पोट साफ होत नसेल तर 1 चमचा एरंडेल तेल जोडावं आणि हे पाणी रोज रात्री घ्यावं. ज्यांचं पोट साफ होत असेल त्यांनी नुसतं हे पाणी घ्यावं. यामुळे सूज उतरण्यासाठी फायदा व्हायला सुरुवात होते, लघवीलाही खुलून व्हायला सुरुवात होते आणि अंगदुखी नावाचा जो प्रकार असतो, जो बरेच लोकांमध्ये आजकाल दिसतो ह्या तक्रारींबरोबरच, तोही अतिशय चांगला कमी व्हायला लागतो. आता थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे सांधे जखडणं, सांधे धरणं हे नैसर्गिकरित्या सुद्धा वाढलेलं असतं. त्यातच असे प्रकार जर झाले तर खूप त्रास होतो. याचबरोबर जर वैद्यांकडे जाऊन त्वरित किंवा इमर्जन्सीमध्ये काही चिकित्सा आपल्याला करून घ्यायची असेल की जेणेकरून आपल्याला चालताच येत नाहीये, घोट्यांना सूज आलेली आहे, उभं राहता येत नाहीये, काम होत नाहीये, खूप जास्त दुखणं आहे, असं जर असेल तर आपापल्या जवळच्या वैद्यांकडे जाऊन रक्तमोक्षण नावाची एक चिकित्सा पद्धती पंचकर्मामध्ये असते, तिच्याबद्दलचा सल्ला जरूर घ्यावा. म्हणजे उदाहरणार्थ जर घोट्यामध्ये सूज आली असेल, दुखणं असेल, अगदी हात लावला किंवा बोट लावलं तरी सुद्धा सहन होत नसेल तर अशा वेळेला जवळच्या शिरेमधून 50 ml फक्त रक्त काढून टाकलं तर अगदी तिसऱ्या ते पाचव्या मिनिटाला तुम्ही पाय टेकवू शकता, तिथलं दुखणं कमी झालेलं असतं आणि आपली घेत असलेली औषधं सुद्धा उत्तमपणे काम करतात. हा उपाय कोणीही करू शकतो. असं जरी असलं तरीही वैद्याच्या सल्ल्याने केलं तर कुठल्या जवळच्या शिरेतून रक्त काढलं तर जास्त बरं पडेल हे आपल्याला वैद्य नेमक्या पद्धतीने सांगू शकतो, कारण हा उपाय त्यांच्या देखरेखी खालीच केला गेला पाहिजे. काही अवस्थांमध्ये रक्त काढणं हे परिणामकारक न होता घातक ठरू शकतं. त्यामुळे उगीचच मला माहिती आहे म्हणून मी करून देतो किंवा मी करून घेतो अशा आविर्भावामध्ये हे उपचार घरच्या घरी अजिबात करण्याचे नाहीत, हे मात्र अगदी नमूद करावंसं वाटतं. याचबरोबर थंड हवा याचा संपर्क टाळणं आणि राईचं तेल किंवा तिळाचं तेल किंवा सांधेदुखीवरचं एखादं तेल हे कोमट करून जर सांध्यांवरती हळूच जिरवलं, प्रेशर न देता, दाब न देता, आणि त्यानंतर गरम पाण्याच्या पिशवीनी शेकलं किंवा गरम पाण्यात पाय बुडवून चांगलं 10-15 मिनिटं शेकलं तर पायांवरची, घोट्यांवरची सूज ही उतरायला, वेदना कमी व्हायला अतिशय चांगला फायदा होतो. आणि त्याचा परिणाम हा पहिल्या 10 मिनिटात जेव्हा आपण करतो तेव्हाच आपल्याला अनुभवायला मिळतो. हा एक उपाय अतिशय चांगला आहे. याप्रमाणे आयुर्वेदानुसार काही छोट्या छोट्या चिकित्सांचा घरच्या घरी किंवा आपल्या वैद्यांच्या सल्ल्याने आपण उपयोग करून घेऊ शकता आणि आपले सांधे खराब होऊन, परमनंटली खराब होऊन आयुष्यभर त्यांना सांभाळत किंवा त्यांचे त्रास सहन करत बसण्यापेक्षा वेळीच उपाय करून घेऊ शकता. त्यामुळे आपल्या जवळच्या वैद्यांचा सल्ला या बाबतीत जरूर घ्यावा आणि आपले आरोग्य लवकरात लवकर सुधारावे. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या भागात काही दिवसांनी. तोपर्यंत नमस्कार.